नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अब्जावधी शुक्राणूंपैकी एकाचा बीजांडाशी संकर होऊन तुमचा जन्म होतो, ही तुमच्या अस्तित्वाकरता अशक्य कोटीतील घटना आहे. ह्या ब्रह्मांडाचा अनुभव घेण्याची संधी मिळालेले आपण सारे नशीबवान आहोत हे वादातीत. मृत्यू अवचित आणि अटळ आहे. त्यामुळे आनंद उपभोगण्याकरता हाच तो जन्म, हीच ती वेळ, हाच तो क्षण. इथेच जगायचंय, इथेच मरायचंय. इथेच जगायचंय, इथेच मरायचंय. जे काही करायचंय इथेच करायचंय. मैत्रीचं ते खातं तुझ्या संगे राहतं. मैत्रीचं ते खातं तुझ्या संगे राहतं. प्रत्येकाशी नातं इथेच जपायचंय. सात जन्म सोड तार मनाची जोड. सात जन्म सोड तार मनाची जोड. नातं कर गोड इथेच नांदायचंय. आनंदाचं भान प्रत्येक कामात जाण. आनंदाचं भान प्रत्येक कामात जाण. नशिबाचं जे दान इथेच पडायचंय. आहेस नशीबवान क्षणिक तुझं स्थान. आहेस नशीबवान क्षणिक तुझं स्थान. जन्माचं हे वाण इथेच लुटायचंय. कुणास नको त्रास मदतही केल्यास. कुणास नको त्रास मदतही केल्यास. स्वार्थ हाच ध्यास इथेच निवडायचंय. किती धडपडशील, किती झगडशील. किती धडपडशील, किती झगडशील. जे काही कमावशील इथेच ठेवायचंय. काही करण्यात धर्म, काही अधर्म. काही करण्यात धर्म, काही अधर्म. करशील जे कर्म इथेच भोगायचंय. पापाचा घडा फुटला गंगेमध्ये धुतला. पापाचा घडा फुटला गंगेमध्ये धुतला. अरे जन्म नाही पुढला इथेच संपायचंय. वस्तू आणि पैसा किती जोडशील ऐसा. वस्तू आणि पैसा किती जोडशील ऐसा. प्राण जाईल जैसा इथेच सोडायचंय. इथेच जगायचंय, इथेच मरायचंय. इथेच जगायचंय, इथेच मरायचंय. जे काही करायचंय इथेच करायचंय.